रिसोड येथील युवा पत्रकार केशव गरकळ यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आरोग्य सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंतरावजी मुंडे, प्रदेश सचिव विश्वासरावजी आरोटे, प्रदेश कार्याध्यक्ष प्रवीणजी सपकाळे यांच्या आदेशानं विदर्भ प्रमुख निलेश सोमाणी, जिल्हाध्यक्ष निनाद देशमुख यांच्या नेतृत्वात रिसोड येथील सदैव सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे युवा पत्रकार केशव गरकळ यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या आरोग्य सेल जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. संघटनेचे विदर्भ प्रमुख निलेश सोमाणी, जिल्हा अध्यक्ष निनाद देशमुख यांच्या हस्ते केशव गरकळ यांना नियुक्तीपत्र देऊन तसेच शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नवनियुक्त जिल्हाध्यक्ष केशव गरकळ यांनी सांगितले की संघटनेनं जी माझ्यावर जबाबदारी टाकली आहे ती यशस्वीपणे पूर्ण करून सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यासाठी सदैव तत्पर राहणार असल्याचे सांगितले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण क्षीरसागर, शहर अध्यक्ष प्रदीप खंडारे, डॉक्टर विलास ठाकरे, डॉक्टर प्रल्हाद कोकाटे, सचिन गांजरे, ज्ञानेश्वर कायंदे, धैर्यशील जोशी, अमर रासकर, संतोष जुमडे, विजय शिरसाट, प्रदीप देशमुख यांच्यासह महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. युवा पत्रकार केशव गरकळ यांच्या नियुक्तीमुळे संघटनेत नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, तालुका प्रतिनिधी, रिसोड.